रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्षनगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
मालवण येथील किल्ले राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आणि आज दुपारीच हा पुतळा कोसळला. त्यानंतर एकूणच सार्वजनिक बांधकाम विभागावरती आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी ज्या होत्या त्या सुरू झाल्या. मालवणमधील सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय जे होतं ते आमदार वैभव नाईक यांनी फोडलेले व्हिज्युअल्स देखील, व्हिडिओ देखील आपणा सर्वांसमोर आलेत. पण त्यानंतर मात्र कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अजयकुमार सर्वगोड यांनी एक लेखी पत्र या ठिकाणी उत्तम लोके अर्थातच युवा सेना प्रमुख kankavli यांना दिलेलं आहे. नौसेना विभागामार्फत उभारण्यात आलेल्या राजकोट मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याबाबत एकूणच त्यांनी हे पत्र दिलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केलं आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग kankavli या कार्यालयाचा एकूणच या विषयाशी कोणताही संबंध नाही. हा पुतळा आणि या चौथऱ्याचं काम जे होतं ते नौसेना विभागामार्फत करण्यात आलं होतं. त्यामुळे kankavli सार्वजनिक बांधकाम उपविभागाचं एकूणच या संपूर्ण विषयामध्ये काहीही संबंध नाही अशा आशयाचं पत्र कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी युवा सेनेच्या प्रमुखांना दिलेलं आहे. एकूणच या संपूर्ण विषयाबाबत नेमक्या अजून काही घडामोडी घडत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Malvan.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.